घरी आहे मामाचा मुलगा माझ्या तो तारा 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 अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस स्वतःलाच बीपी लो झालं असं नकार लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी त्याला खूप चांगलं फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझी छाती दुखायली सकाळपासून माझं जीव करमत नाहीये मला ताई बोला एक मिनिट आई आहे एक मिनिट काय बोलत ताई हो oh no, न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही कर नाही मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली सच्चा राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तस का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव फाळायचा नाही मी संपवणार हा मुलाला मी संपवणार हा तसं का माझ्या मुलाला ताई इथे जातीया काय वायचं आहे मुलाला मुलाला मुंडे होते म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना मला ते बघून छाती दुखाने माझी काल पासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही मान करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू अस नको करायला पाहिजे बोलला नको सचिन असेल काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही मुलगाला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणत नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं हुशार होता मग शिरल्याला होता पण काय ताई हो न काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आटपुणीतलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडे तुस करावं तो काही नाही हो काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी ते माय दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुखायचं पडलो पण तुम्ही पण दुःख नका नाही माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कट्टीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोहोचते मी इकडे कामात अडकले मी हा काळजी घ्या माय हो ताई हो ताए। हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला काही अडचण नाही तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून येणार आहे मी येणार आहे थँक्यू थँक्यू